पालकमंत्री ठरवण्याचा अधिकार मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे. संजय राऊत कोण, त्यांनी त्यांच्या आघाडीचं बघावं, आमच्यामध्ये ढवळाढवळ करू नये. त्यांच्याकडे काही मुद्दे राहिले नाहीत म्हणून भरतशेठ दिसतोय. कोण साव आणि कोण गावगुंड हे जनता ठरवेल. जनतेचं सलग चार वेळा निवडून दिलं, मंत्री केलं, त्याला संजय राऊत गावगुंड म्हणत असेल तर त्यांची चांगली बाब आहे. आम्ही जी काही गावगुंडगिरी करतो ती जनतेसाठी, त्यांच्या विकास कामांसाठी, त्यांच्यासारखं स्वतःच्या स्वार्थासाठी नाही. त्यांनी आघाडीकडे पाहावं, आमच्या युतीकडे नाही.
महाराष्ट्रातला पालकमंत्र्यांचा विषय आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून अजूनही धुसफूस थांबलेली नाही. ध्वजवंदन हे अदिती तटकरे
बघा, अदिती तटकरे या कार्यक्षम मंत्री आहेत.
बहिष्कार टाकला आहे शिंदे शिवसेना.
अदिती तटकरे या कार्यक्षम मंत्री आहेत. युवा नेतृत्व आहे या महाराष्ट्रातले, ठीक आहे, राजकीय मतभेद आहेत, त्या कार्यक्षम मंत्री आहेत. रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद त्यांनी भूषवले, त्यांना जिल्हा पूर्णपणे माहिती आहे. त्या संयमी आहेत, त्या भ्रष्ट नाही. आणि आता जो काय प्रगती पुस्तक आलेलं आहे त्यात त्यांना सगळ्यात जास्त मेरिट आणि ग्रेड्स मिळालेले आहेत. रायगड सारख्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे गावगुंडांकडे असता कामा नये. कोणत्याही अत्यंत संयमानं काम करणाऱ्या व्यक्तीकडे असायला पाहिजे.
पालकमंत्री ठरवण्याचा अधिकार युतीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना आहे. संजय राऊत कोण की त्यांनी ते त्यांच्या आघाडीचं बघावं, आमच्यामध्ये ढवळाढवळ करायचं काही कारण नाही आहे. पण आता त्याच्याकडे काही मुद्दे राहिलेले नाहीत संजय राऊतांकडं, म्हणून कदाचित त्यांना भरतशेठ दिसत असेल. आम्ही गावगुंड आहे, साव आहे किंवा काय आहे हे जनता ठरवणार आहे. कारण जनतेने ज्या माणसाला सलग चार वेळेला आमदार केलं आणि ज्याला मंत्रिपद दिलं त्याला जर गावगुंड जर संजय राऊत ठरवत असेल तर चांगली बाब आहे. परंतु आम्ही जे काय गावगुंडगिरी करतो ते आमच्या जनतेसाठी, त्यांच्या विकास कामासाठी, त्यांच्या भल्यासाठी करतो. तुमच्यासारखं स्वतःच्या स्वार्थासाठी करत नाही आहे. त्यांनी आघाडीकडं पाहावं, आमच्या युतीमध्ये डोकावून पाहू नये, असा आमचा त्यांना सल्ला आहे.